एक वाळूचो truck रात्री वाळू टाकून घराकडे जायत होतो. त्या ट्रकात चार पाच कामगार देखील होते आणि त्या सगळ्यांनी वाटेत जा काय दृश्य बघितल्यानी त्या दृश्य बघून सगळ्यांका तापच भरलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आपले सबस्क्रायबर स्वप्नील बहुतुले यांनी पुन्हा एकदा आपलो एक सत्य अनुभव पाठवलेलो असा. त्याची एक छोटीशी झलक आता मी तुमका ऐकवतोय.
ट्रकवाला आला तो बोलतो आहे, तिथे विचारला, बाबा पाच सहा पोरं पाहिजे, वाळू उतरवायची आहे, इथून लांब होते, रानडी गाव आहे, तिकडे जायचं होता. तर ते बोलले चालेल. मग हे बोलले चारच्या टायमात तो आला, साडेतीन चारच्या टायमात तिथं आला ट्रकवाला. मग तो त्यांना न्यायला घेऊन गेला नदी असं इथं बंदरावर न्याला.
तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी अशी व्हिडिओ बनवीन. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि नुकताच एक नवीन टी-शर्ट आपल्या malvani boko डॉट कॉम या साईटवर लॉन्च झालेला असा, ज्याची किंमत पाचशे रुपया, पण तुमच्यासाठी माझ्याकडसून एक खास गुढीपाडव्याचं कूपन देतोय, ज्यात ह्या टी-शर्ट तुमका फक्त चारशे रुपयाक मिळान जायत. शंभर रुपये ऑफ तुमका ह्या कुपनवर गावतले. जेका कोणाक ह्या टी-शर्ट हवा तेने सुद्धा ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की मेसेज करा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव स्वप्नील. मी याआधी सुद्धा माझ्या आजोबांचा एक अनुभव तुमका सांगितलाय आणि आज मी माझ्या काकांसोबत घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तर झाला असा, माझ्या आत्यांचे मिस्टर, जेंका माझे वडील काका म्हणायचे, त्यामुळे आम्ही सुद्धा त्यांका काकाच म्हणायचो. त्यांचो एक truck होतो आणि साधारण ही घटना खूप वर्षांपूर्वीची असा, म्हणजे तेव्हा माझ्या वडिलांचं लगीन झाला नाही होता, तेव्हाच्या काळची घटना असा. तर माझे जे काका होते त्यांचं truck असल्यामुळे ते बरीचशी भाडी घ्यायचे, म्हणजे एखादी वाळू वगैरे भरून नेवची असत, माती बीती खंय टाकूची असत किंवा विटा वगैरे कोणाक लागत असतील तर ते त्या ट्रकासून घेऊन जायचे. आणि तेव्हा आमच्या गावात काही अशी पोरा होती ज्यांच्याकडे काय कामधंदो नसायचो, ज्यामुळे ते गप्पा टप्पा मारत कट्ट्यावर बसून राहायचे. त्यामुळे कधी कधी काका असा काय मोठा भाडा इला, माती वगैरे भरूची असत तर ते त्या पोरांका घेऊन जायचे, म्हणजे तेवढे त्यांका चार पैसे उगावायचे. म्हणून ती पोरासुद्धा आवर्जून त्या ट्रकात काम करूक जायत होती. तर एक दिवशी झाला असा, एक वाळू भरूचा भाडा इला होता. त्यामुळे काका आपले truck घेऊन आमच्या गावात इले आणि थंयची चार पाच पोरा होती, त्या पोरांका त्यांनी सांगितल्यानी पोरा लगेच तयार झाली, कारण तेव्हा काय अशी कामं वगैरे नसायची. पाच पोरगे आपले त्या ट्रकात बसले आणि थंयसून काका त्या पोरांका घेऊन एका बंदरार जावक निघाले, ज्या बंदरावरसून ती वाळू भरूची होती आणि थंयसून ती वाळू एका रानाडी गावात नेऊन पोचवची होती. पण त्या गाव तसं खूप आतमध्ये आणि लांब होता. बघता बघता त्यांचो तो truck त्या बंदरार येऊन पोचलो. बंदरार इल्यानंतर लगेचच त्या पोरांनी थंयची वाळू भरूक घेतल्यानी. तेव्हा आता सारखे मशिनरी वगैरे नाही होते, जेसीबी वगैरे नसायचो, त्यामुळे सगळा काम हातीच करूचा लागायचा. त्यामुळे घमेल आणि फावडा काढून ते पाच पोर ट्रकात वाळू भरूक लागले. तरी जवळजवळ दोन ब्रास वाळू भरूची होती. त्यामुळे एवढी सगळी वाळू भरता भरता संध्याकाळचे साडेसहा सात व्हयतिले आणि अखेरीस कशी बशी त्यांनी थंय वाळू भरल्यानी. वाळू भरून झाल्यानंतर truck बंद केल्यानी आणि ते पटकन त्या ट्रकात बसले आणि त्यानंतर मग काकांनी truck काढल्यानी आणि रानाडी गावाच्या दिशेन ते truck नेऊक लागले. बाहेर हळूहळू काळोख पडाक लागलो होतं आणि साधारण एक दीड तासाचं अंतर त्यांका पार करूचा होता. त्या truck पूर्ण वाळून भरलेलो असल्यामुळे वेगानं त्यांका तो चालवता येत नाही होतो. कसा बसा करून रात्री पावणे नऊ नऊपर्यंत ते त्या रानाडी गावात ज्या ठिकाणी ती वाळू उतरवची होती त्या ठिकाणी येऊन पोचले. आता एवढ्यावरच त्या काम संपलं नाही होता, कारण तो truck जरी थंय येऊन पोचलो तरी तेव्हा हायड्रॉलिकसारखी टेक्नॉलॉजी नाही होती, नाहीतर ट्रकाचो मागचो भाग वरती करून सगळी भरलेली वाळू एका झटक्यात आताच्या काळात रिकामी होता. पण तेव्हा तसा ह्या काय नसल्यामुळे परत फावडा आणि घमेला घेऊन ती वाळू खाली उतरवची होती. त्यामुळे पाच पोरगे परत कामाक लागले. जवळजवळ अर्ध्या पाऊण तासात त्यांनी ती सगळी वाळू खाली उतरल्याने आणि अखेरीस त्यांचं ते काम संपला. ज्या ठिकाणी त्यांनी ती वाळू खाली केल्याने होती त्याच घरच्यांनी त्या कामगारांसाठी थोडा जेवण वगैरे केल्याने होता. तर ते म्हणाले, आता दमलास तर चार घास खावा आणि मगच जावा. पोरगे आधीच दमले होते, त्यामुळे त्यांनी जेवणावर ताव मारल्याने. जेवण वगैरे होईपर्यंत रात्रीचे साडेदहा झाले आणि त्यानंतर मग ते लगेचच ट्रकात बसले. सगळी फावडी घमेली ट्रकात मागे टाकल्याने आणि ते सगळेजण वरती चढले आणि त्यातल्या काही एक दोन जणांनी दारू देखील पिलेली होती आणि अशाच काहीशा अवस्थेत ते आपल्या गावाकडे जाऊक निघाले. truck तर आता पूर्णपणे रिकामी होतो, त्यामुळे जरा ते आता वेगानच जाणार होते. पण नाही म्हटलं तरी त्या आतल्या गावापासून त्यांच्या गावाकडे पोचापर्यंत त्यांका दीड दोन तास तरी लागणार होते. बाहेर शाप किनाट अंधार होतो. त्यात त्या आतल्या गावात असल्यामुळे पूर्ण आजूबाजूक जंगल आणि त्या जंगलाच्या आतसून तो एक बारकोसो रस्तो जायत होतो आणि फक्त ट्रकाची लाईट सोडली तर अजून खयच्या प्रकाशाचं साधन नाही होता. मागे तर पूर्ण किनाट काळोख होतं, त्यामुळे मागे बसलेल्या पोरांका कायच प्रकाश नाही, ते अंधारातच बसले होते. बघता बघता ते एकदम आतल्या रस्त्याक लागले आणि थंय इल्यानंतर काकांनी truck थांबवल्याने तरी रात्रीचे अकरा साडे अकरा झाले असतील. काकांनी अचानकच वाटेत truck थांबवल्यामुळे मागचे पोर आपले उठले आणि म्हणाक लागले, हो काका झाला काय? तेव्हा काकांनी खिडकेसून आवाज दिल्याने आणि ते ते पोरांका म्हणाले, तुम्ही सगळ्यांनी मागच्या आधी पुढे यावा, मागे बसा नको. तसे ते पोर म्हणाले, हो काय झाला, मगातपासून तर आम्ही मागे बसलो आणि पुढे एवढी जागा खया. तेव्हाच्या काळच्या ट्रकांमध्ये एवढी काय जागा नसायची, जेमतेम दोघा तिघा कसे तरी बसतील एवढीच काहीशी ती जागा होती. पण काकांका असं मधीच झाला काय ह्या काय पोरांका कळा नाय. पण काकांका चांगलो अनुभव होतो, तेंका माहिती होता की अशा ठिकाणी रातचा बाहेर थांबणं ह्या काय योग्य नाय. म्हणून ते म्हणाले, काय हो चेंगराचेंगरी झाली तरी चलात, पण ह्या पोरांका आतमध्ये घेऊ कोया. तेव्हा काका वयान मोठे होते आणि ते पोर काकांचं सगळं ऐकायचे. पहिल्यांदा ते नको नको म्हणा होते, पण काकांनी जबरदस्ती केल्यामुळे ते पाचवले पोर पुढे चेंगराचेंगरी करून कसे तरी बसले. आणि त्यानंतर मग काकांनी truck तो पुढे चालवूक घेतल्यानी आणि थंयसून ते जेमतेम एक दोन किलोमीटर्स पुढे गेले असतील. आणि त्यानंतर जो काय प्रकार तेंका अनुभवूक मिळालो, ज्या सगळ्याची काकांका भीती होती, अगदी तसाच काहीसा घडाक लागला. दोनवल्या बाजून घनदाट जंगल आणि मसून जाणारी ती वाट आणि त्याच्यावरसून चाळीस ते पन्नास वेगान हेंचो truck चलावतो. आणि तेवढ्यात अचानक हेंच्या ट्रकाच्या आडवो एक कुत्रो इलो. कुत्र्याक बघून काकांनी पटकन ब्रेक मारल्यानी तसो तो कुत्रो ट्रकाच्या पुढे पळाक लागलो. काकांका पहिला काय कळाला नाय, तो पुढे धावता म्हटल्यावर काकांनी truck पळवूक घेतल्यानी काकांका आपला वाटला की आता ह्यो बाजूक होयत, पण तो कुत्रो काय रस्त्यावरसून बाजूक होऊक तयार नाय. तो आपलो ट्रकाच्याच पुढे पळता पळता जवळजवळ पन्नास साठच्या वेगान काका truck पळवूक लागले, पण तो कुत्रो काय थांबेना, तो सुद्धा त्याच वेगान ट्रकाच्या पुढे पळावतो. जवळजवळ दोन एक किलोमीटर झाले तरी देखील तो कुत्रो काय वाट सोडूक तयार नाय. तेव्हा मात्र काकांका शंका इली. तेंका कळान चुकला की ह्या काय साधा सुद्धा दिसत नाही हा, ह्यो काहीतरी विचित्र प्रकार असा. पोरा आपली मस्त गप्पा मारत होती, त्या कुत्र्याची टिंगल उडवत होती. तसा काका म्हणाले, हे गप रवा, आता काय बोला नको. तसे ते पोर एकदम शांत झाले आणि बघता बघता इतको वेळ धावत असलेलो तो कुत्रो अचानक एका झाडी शिरलो आणि नाहीसो झालो. जशा त्या कुत्र्यान वाट सोडल्यान तसो अडे काकांच्या थोडं जीवात जिविलो. मग त्यानंतर ते आपले पुढे जाऊक लागले. पण तेंका ह्या माहिती नाही होता की ही तर नुसती सुरुवात असा, कारण पुढे तेंका जा काय दिसला ता बघून तेंच्या तर पायाखालची जमीनच सराकली. ते थंयसून साधारण अर्धा किलोमीटरच पुढे गेले असतील आणि तेवढ्यात मगाशी जसो कुत्रो आडवो इलो तसो ह्या वेळेक एक माणूस आडवो इलो. उंचचे उंच सहा सात फुटाचो तो माणूस, जेणे पूर्णपणे अंगावर पांढरे शुभ्र कपडे घातलेले होते, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट ज्यामुळे तो लाईटीच्या प्रकाशात एकदम भकास दिसाक लागलो. आणि एवढ्या रात्रीच्या वेळेक ह्या अशा जंगलाच्या रस्त्यावर त्या माणसाक बघून काकांका घामच फुटलो. पोरांका काय समजानाय. पोर आपले विचारूक लागले, हो काका ह्यो कोण हा, पांढरे बिंढरे कपडे घालून खंय चाललो हा? पण काकांका कळान चुकला. पण पोर घाबरतील म्हणून ते काय तेंका बोलले नाय. ते म्हणाले काय माहिती, दारू पिरू पिऊन इलो असतलो, दाऱ्याच्या नशेत माणूस काय करूक शकता. जसं ते ह्या बोलतात तेवढ्यात परत तोच मगासचो कुत्रो झाडीसून बाहेर इलो आणि तो त्या माणसाच्या पाठसून धावाक लागलो. काकांका आणि त्या पोरांका समजतच नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार घडता. तो माणूस सुद्धा धावाक लागलो आणि त्याच्या मागसून तो कुत्रो आणि त्याच्या मागसून हे truck घेऊन आपले चला होते. काकांका कळा नाही की काय चालला. काका म्हणाले की हेंका ओव्हरटेक करून पुढे जाऊ गोया, ह्यांच्याबरोबर थांबणं म्हणजे चुकीचं असा, म्हणून काकांनी वेग वाढवल्याने. पण जसे काका अडे ट्रकाचो वेग वाढवतात तसं तो माणूस आणि कुत्रो अजून वेग वाढवूक लागलो. पन्नास साठ सत्तर ह्या वेगान तो कुत्रो आणि माणूस पुढे धावाक लागले. कुत्रो एक वेळ धावाक शकता पण माणूस इतक्या वेगान कसो काय धावता ह्या बघून ते चांगले चक्रावून गेले. तेंका कळान चुकला की ह्या काय बरोबर नाही हा, ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा. ते पाचवले पोर घाबराक लागले, पण काका मात्र तसे धीरिष्ट, त्यामुळे ते म्हणाले काही एक घाबरा नको, तुमका काय नाही होचा, पण काय झाला तरी गाडीवरसून खाली उतरा नको आणि मी काय गाडी थांबवचंय नाही, आपण गाडी येत तोपर्यंत आपल्या काही एक होचा नाही, असं काय काय सांगान काका त्या पोरांका धीर देऊक लागले. पण ते पोर चांगलेच घाबरलेले आणि त्या सगळा भयंकर दृश्य बघून ते देवाच्या नावाचो धाव करूक लागले. बघता बघता एक दीड किलोमीटर तो कुत्रो आणि माणूस त्यांच्या ट्रकापुढे धावतच होते आणि त्यानंतर ते पटकन एका झाडीत शिरले आणि नाहीसे झाले. ते जसे समोरचे दिसेनासे झाले तेव्हा अडे ह्या सगळ्यांच्या थोडं जीवात जीविलो. ह्या सगळ्यांनी सुटकेचो श्वास सोडल्याने तेव्हा काका परत म्हणाले की आता काय घाबरा नको, आपण लवकरच आता गावाकडे पोहोचू. त्या सगळ्यांका वाटला होता की ते सुटले, पण ह्या वेळेक सुद्धा तसा नाही होता. त्याच्या पुढे त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ज्यांका दारू चढली होती ती दारू सुद्धा एका क्षणात उतरान गेली आणि ते सगळे चांगले सगळे मुत्रे झाले. ह्या सगळ्या प्रकारात घाबरान काकाने ट्रकाचो वेग वाढवल्याने होतो, जेणेकरून लवकरात लवकर ते आपल्या गावाकडे येऊन पोचतील. पण तेवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडाक लागलो. तो आवाज काहीतरी मोठमोठ्यान आपटण्याचो होतो. काकांका समजना की आवाज येता खेचो, काय आपटता गाडी का. जेव्हा त्यांनी नीट ऐकान बघितल्यानी तर तो आवाज मागसून येत होतो. म्हणून काका पटकन पोरांका म्हणाले की जरा मागे वळान बघा की कसलो नेमको आवाज येता. तेव्हा ट्रकाच्या मध्यभागी एक छोटी खिडकी होती, ज्या खिडकीसून मागचो भाग दिसायचो. तर एक दोन पोरांनी ती खिडकी खोलल्यानी आणि ते मागे वळान बघूक लागले. जसे ते खिडकीसून मागे बघतात तेव्हा त्यांका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून यांची तर बोबडीच वळली.
तोच माणूस आणि तोच कुत्रो ह्या वेळेत त्यांच्या ट्रकाच्या मागच्या भागात चढलो होतो आणि तो माणूस अक्षरशः पायान जी मागे घमेली आणि पावडी ठेवलेली होती ती सगळी पायान हडेतडे उडवत होतं आणि तेचोच तो आवाज हेंका येत होतो. तर हा सगळा दृश्य बघून तेंका तर काय बोलायचं तास सुधरा नाय. काका आपले मनाक लागले, रे झाला काय? पण ते काय बोलत नसल्यामुळे काका समजले की काहीतरी नक्कीच गडबडा, म्हणून त्यांनी ट्रकाचा वेग कमी केल्याने आणि ते पटकन खिडकीतून मागे डोकावूक लागले. काकाने सुद्धा त्या माणसाक बघितल्याने आणि त्या माणसाक बघता क्षणी काका चांगलेच घाबरले, कारण आतापर्यंत ती भुताटकी समोर दिसा होती, पण आता तर ती त्यांच्या ट्रकात चढली होती आणि शक्यतो अशी भुताटकी ट्रकाबिकात चढत नाही. तेव्हा मात्र काकांका कळान चुकलं की आता काय त्यांचा खरा नाही. पण त्यांच्या मनात एकच गोष्ट होती, ती म्हणजे काय झाला तरी truck थांबवायचो नाही आणि मनोमन देवाचं नाव घेत राहायचा. तसं त्यांनी आपल्या गावच्या गावदेवीचं नाव घेऊक सुरुवात केल्याने देवीक गाराणा घातल्याने की आमका ह्या मोठ्या संकटासून बाहेर काढ आणि ही सगळी तुझीच लेकरां असत, तेंका काय होक देऊ नको असं ते देवीक काय काय म्हणाक लागले आणि सगळेजण देवीचं नाव घेऊक लागले. आणि जसं ते ह्या सगळा करतात तसं तो मागसून येणारो आवाज थांबलो, पण तरीसुद्धा मागे वळान बघूची कोणची हिंमत होत नाही होती. काका म्हणाले की तुम्ही मागे बघूच नको, आपण आधी गावाकडे जाऊया. बघता बघता तो सगळं जंगली रस्तो संपलो आणि त्या जागेची हद्द संपली आणि ते आपल्या गावात शिरले. थंयची खंयची भुताटकी होती त्याची ती तेवढीच हद्द असल्यामुळे तेका पुढे काय करूक जमला नाही आणि तेका थंयसून जावचा लागला. आणि ह्या सगळ्यांचं नशीब इतक्या चांगला की ते त्या सगळ्या भयंकर प्रकारासून वाचले होते. काका कसे बसे तो truck आपल्या गावात घेऊन इले आणि त्या पोरांका त्यांनी थंय उतरल्यानी. उतरल्यानंतर ते पोर सरळ आपल्या घराकडे निघान गेले. रात्रीचे बारा साडेबारा झाले होते. याआधी ते इतक्या उशिरा कधीच येऊक नाही, पण त्या दिवशी त्यांका उशीर झालो आणि त्या सगळ्यामुळे त्यांका तो सगळं भयंकर प्रकार अनुभवूक मिळालो. पण त्यानंतर काका सगळ्यांका म्हणाले की उद्या सकाळी अंघोळ वगैरे करा आणि गावच्या मंदिरात जाऊन येवा, देवीक नमस्कार करा, म्हणजे जेणेकरून पुढे काय तुमका त्रास होऊचो नाही. ते पोर खूपच घाबरले होते. दोन तीन पोरांका ताप सुद्धा भरलो. पण मग सकाळी उठान जेव्हा ते मंदिरात वगैरे जाऊन इले तेव्हा त्यांका बरा वाटला. पण ह्या सगळ्या प्रकारात त्या पोरांचो तर वेळ इलो होतो, पण काकांनी त्यांका वाचवल्याने ते जर पोर चुकान जरी ट्रकाच्या मागे बसलेले असते तर त्यांच्यासोबत काय प्रकार घडलो असतो ह्याचो फक्त विचार तुम्ही करून बघा. नशिबान काकांच्या डोक्यात काय इला आणि त्यांनी त्या पोरांका चेंगराचेंगरी करून आतमध्ये बसाक सांगितल्याने म्हणून कदाचित त्या सगळ्यांचं जीव वाचलो, नाहीतर त्यांच्यासोबत काय घडला असता ह्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. नशिबान ते त्या सगळ्यासून वाचले होते. पण ह्या सगळ्या प्रकारापासून त्या पोरांनी मात्र ठरवल्याने की रातचा असा खंय जायचं नाही.
तेव्हापासून लांबच्या अशा भाड्याक ते परत पोर कधी जावक नाय. जवळजवळचा खंयचा भाडा आसात तर ते आपले जायचे. पण त्या रात्री जो काय अनुभव त्या पोरांनी आणि काकांनी घेतल्यानी होतो तो मात्र ते आपल्या पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही होते, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती स्वप्नील बहुतुले यांनी पाठवलेली त्यांची एक सत्य घटना, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर सगळ्यात आधी लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.